अजय ताकत रहे मनोहर और डीजल टेक्सी को चुनौती देने एक आखिरी प्रयास।
Sri Swami Samarth सर्वांना तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला आज मी तुमच्यासोबत रात्रीचे रुटीन शेअर करणार आहे, म्हणजे तिन्ही सांजेपासूनचे. तिन्ही सांजेला दिवा लावल्याच्या नंतर मी पोथी वाचते, स्वयंपाक करते, मग रात्रीच्या जेवणात काय बनवते, तिन्ही सांजेचा दिवा कधी लावते हे तुमच्यासोबत आजच्या व्हिडिओमध्ये पूर्ण शेअर करणार आहे. आणि आज अशी भन्नाट रेसिपी शेअर करणार आहे जी की सर्वांना आवडेल. बघा व्हिडिओ थोडासुद्धा स्किप करू नका, खूप छान रेसिपी शेअर करणार आहे. चला संध्याकाळचे वाजलेले आहे सहा ते साडेसहाचा टाईम झालेला आहे. तर पाच वाजल्यापासून माझं कामाचं रुटीन सुरू असतं. पाच वाजता मी दिवस दुपारी थोडासा आराम वगैरे करते, मग पाच वाजता उठून झाडझूड करते, फ्रेश होते, मग चहा घेते आणि चहा घेऊन झाल्याच्या नंतर सहा ते सहा साडेसहाच्या दरम्यान मी दिवाबत्ती करीत असते. त्या अगोदर करत नाही. सहा वाजता थोडासा अंधार पडतो, मग सहा वाजता मी दिवा लावते. सर्वप्रथम तुळशीला दिवा लावून घेते, तुळशीला अगरबत्ती लावते आणि घरातला दिवा तर चोवीस तास चालूच असतो, अजिबात शांत होत नाही. स जेव्हा मी देवपूजा करते तेव्हा तेल टाकते ना, ते रात्रीपर्यंत राहतं. परत मग तिन्ही सांजेच्या वेळेस मी परत दिवा भरून ठेवते. मग रात्री बारा ते एक वाजेपर्यंत दिवा चालू राहतो. मग तुळशीला दिवा वगैरे लावल्याच्या नंतर मी घरात येते, देवाला अगरबत्ती लावते आणि देवीला कुंकू हळदी कुंकू वाहते आणि नंतर मी स्वतःला पण लावून घेते आणि त्यानंतर बसते मी पोथी वाचायला. तर माझे सारामृत पारायणाचे तीन अध्याय वाचून घेते. त्यानंतर सा गुरुचरित्रातला अठरावा आणि चौदावा अध्याय असे वाचते. थोडंसं नामस्मरण करते आणि दत्त महाराजांचं पण नामस्मरण करते. त्यानंतर लागलेली आहे स्वयंपाकाला. मुजरा मात्र मी सकाळ आणि संध्याकाळ स्वामी समर्थ महाराजांना नित्यनेमानं घालीत असते. चला आता संध्याकाळच्या स्वयंपाकात काय बनवीत आहे, मस्त वांग्याचं भरीत करणार आहे. एक मोठं वांगं घेतलेलं आहे, त्याला बारीक फोडी चिरून घेतलेले आहेत, दोन बटाटे चिरून घेतलेले आहेत, त्यानंतर एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्यानंतर दोन टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, ते सर्व एकत्र करून घेतलेलं आहे. त्यानंतर मी एक मूठभर अशी कांद्याची पात यामध्ये घातलेली आहे. आता यामध्ये सगळा कच्चा मसाला वापरायचा आहे, आपल्याला कुठेही फ्राय करायचं नाही, फोडणी घालायची नाही, काहीच नाही. एकदा तुम्ही अशा पद्धतीने वांग्याचे भरीत करून बघा, अप्रतिम लागते. तर सात आठ लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीरच्या कवळ्या कवळ्या काड्या आणि दोन हिरवी मिरची वाटून टाकलेली आहे. त्यानंतर हळद घातलेली आहे, थोडंसं लाल तिखट पण घालायचं आहे आपल्याला, कारण हिरवी मिरची एक ते दोनच वापरलेली आहे. थोडंसं झणझणीत आंबट आंबट भरीत मस्त लागतं. एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने, खूप टेस्टी होतं भरीत.
तर याच्यामध्ये बटाटेसुद्धा घातलेले आहेत, मुलंसुद्धा आवडीने खातील. यामध्ये टाकलेलं आहे चवीपुरतं मीठ. त्यानंतर दोन पळी तेल घालायचं आहे आणि याला असंच झाकून ठेवायचं आहे. थोडंसं खालीवरी मिक्स करून घ्यायचं आहे आणि असंच झाकून ठेवायचं आहे. पाण्याचा अजिबात थेंबसुद्धा वापरायचा नाही. आता यामध्ये मी ना चमच्याभर जिरे घालायचे विसरून गेले. तुम्ही जिरे घाला असेल तर जिरेसुद्धा घालू शकता. खूप टेस्टी लागते ही भाजी, खूप म्हणलं तर खूप. एकदा नक्की करून बघा. ज्या वेळेस आपण घाई गडबडीत असतो ना त्यावेळेस नक्की करा. फोडणी फोडणी द्यायची गरज नाही, याला असंच कच्चंच वापरायचं आहे आपल्याला, खूप टेस्टी लागते. चला तर मग फोडणी घातलेली आहे आणि सॉरी शिजायला ठेवलेलं आहे, झाकून ठेवलेलं आहे आणि इकडं भाकरी पण टाकायला घेतलेल्या आहेत. पाहू शकता अशा पद्धतीनं शिजलेलं आहे ते. एकदा मी मध्ये हलवून घेतलेलं होतं, त्यानंतर परत झाकून ठेवलं. आता छान शिजलेलं आहे. पळीनं काय करायचं आहे आपल्याला, छान असं मॅश करून घ्यायचं आहे. त्यामध्ये बटाटा टाकलेला आहे, त्यामुळं थोडासा वेळ लागतो शिजायला आणि बटाटा आवडत नसेल तर तुम्ही स्किपसुद्धा करू शकता, पण खूप छान लागतो हे भरीत. एकदा नक्की करून बघा. आमच्या घरी सगळेजण म्हणू लागले काय बनवलंस काय बनवलंस, मग मी म्हणलं एक छान अशी रेसिपी बनवलेली आहे, नक्की खाऊन बघा आणि सांगा कशी झालेली आहे. छान क कडक कडक कुरकुरीत भाकरी बनवलेली आहेत आणि बटाटा म्हणजे हे भरीत मॅश करून घेतलं. त्यानंतर खूप सारी कोथिंबीर घातलेली आहे आणि छान असं मिक्स करून घेतलं. आता सगळ्यांना गरम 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 खायला देणार आहे. तर एककड पोळ्या पण टाकून घेतल्या आणि भाकरी पण टाकून घेतल्या. मुलांसाठी पोळ्या लागतात आणि आम्ही दोघंजणं भाकरी खातो, कारण आम्हाला भाकरी चालतात पण मुलं भाकरी खात नाहीत. मग बघा भाकरी किती छान झालेल्या आहेत. आता मुलाला वाढून दिलेलं आहे पोळी आणि भरीत. त्यानंतर मिस्टरांना देत आहे. मिस्टरांच्या भाकरीवर थोडंसं गावरानी तूप घातलेलं आहे आणि मस्त पापोदरा आलेली भाकरी आहे आणि गरमागरम भरीत पाहू शकता किती छान दिसत आहे. दिसायलाच इतकं भारी दिसू लागलं ना, खायला पण तितकंच अप्रतिम झालेलं होतं. त्यांना विचारलं कसं झालेलं आहे, तर त्यांनी म्हणले खूपच टेस्टी झालेलं आहे. मुलगा पण म्हणला खूपच टेस्टी झालेला आहे आणि खरंच सांगते खूप टेस्टी झालेलं होतं. मी सुद्धा खाल्लं, पोटभर जेवण केलं. आणि रात्रीच्या प जेवणात आम्ही असं हलकं फुलकं जेवण करतो, जास्त हेवी जेवण बनवत नाही. ज्या दिवशी भाकरी वगैरे टाकल्या नाही त्या दिवशी मग खिचडी वगैरे करीत असते, पण एकदम हलकं जेवण असतं. असं हेवी जेवण कधीही रात्री जेवू नये आणि आम्ही जेवत पण नाही. सर्वात जास्त तर आम्हाला खायला भाकरी आणि भाजी आवडतात. मुलं तरी खातात पोळ्या, मुलांना पोळ्या टाकीत असते, पण आमच्यासाठी दोघांसाठी मी भाकरीच टाकीत असते, कारण मला पण भाकर खूप आवडते. मला दोन्ही टाईम जरी भाकरी असल्या तरी खूप आवडतात, कारण मला भाकरीच खायची सवय आहे आणि पोळी जास्तीत जास्त मला आवडत नाही, त्यामुळे मी संध्याकाळच्या जेवणामध्ये भाकरीच बनवते. तर भाकरी झालेल्या आहेत आणि मुलांना वाढून दिलेलं आहे, मिस्टरांना पण वाढून दिलेलं आहे आणि त्यांचे जेवण झाले. आता मला जेवण करायचं आहे.
Ajay Tata Manohar.
और डीजल की भट्टी को चुनौती देने की एक आखिरी जांच। बाल बजरंग डीसीपी माया।
औ चला, झालेलं आहे जेवायला मस्त गरमागरम कुरकुरीत भाकरी दाखवते तुम्हाला.
दस हजार लीटर पेट्रोल से हजार लीटर निकालकर उसके अंदर देसी पाउडर मिलाकर मिलावटी पेट्रोल को पाउडर और डीजल से छिपाकर
खूप छान अशी. हम्म, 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 हम्म. आणि हे बघा, सगळ्या भाकरी फिनिश झाल्या आणि भरीत पण फिनिश झालं. तुम्हाला दाखवते कढईतलं. हे बघा, इतकंच भरीत राहिले, सगळं फिनिश झालं. भरीत खूप छान झाले, खूप म्हणलं खूप भन्नाट झाले. नक्की करून बघा अशा पद्धतीनं.
मिलावट करके हिसाब बराबर नहीं किया जा सकता था।
फक्त फोडणी द्यायची नाही आपल्याला, बिना फोडणीचंच करायचं आहे. त्याच्यात जिरे वगैरे टाकायचे मी विसरले, जिरे पण टाकल्यावर खूप टेस्टी लागते.
का पेट्रोल स्टैंड में।
चला चला तर मग मी जेवण करते. तुम्हाला आवडल्यावर नक्की कमेंट करून सांगा कसं झालेलं आहे. आणि एकदा अशा पद्धतीने वांग्याचं भरीत करून बघा. आवडल्यास नक्की शेअर करा, फॉलो करा. श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.